नमस्कार, इंडियन किचनमध्ये मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत म-, मच्छीची हे तोंड घेतलेली आहे, त्याची भाजी मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. आणि त्यासाठी लागणारा मसाला आहे ही शहाजिरीची बा-, बारीक केलेली पूड, परत काळं तिखट, लाल तिखट, मीठ, हळद आणि इथं मी खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर अशा चार एकत्र म्हणून पेस्ट केलेली आहे. आणि हे आहे डाळ, त्याचं मी बारीक असे पीठ करून घेतलेलं आहे. आता मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि इकडं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्याला ते गरमच पाणी वापरायचं आहे भाजीमध्ये. आता आपण कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये तेल टाकून घेऊया. आता आपण साधारण ही पळी आहे याच्याने अशा तीन पळ्या तेल आपण टाकून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला कमी तरीची भाजी आवडत असेल तर कमी टाकू शकता. मी साधारण तीन पळ्या टाकत आहे. तेल छान प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकून घेऊया खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर याची पेस्ट. तेल गरम होईपर्यंत आपल्याला त्यामध्ये मीठ, मसाला, हा मसाला आहे काळा तिखट, ती साधारण दोन चमचे मीठ टाकलेलं आहे. एक चमचा शहाजिरीची पूड टाकायची आहे अर्धी चमचा आणि हळद टाकायची आहे अर्धी चमचा. असं करून आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल पण आपलं गरम झालेलं आहे. आपलं तेल छान प्रकारे गरम झालेलं आहे. त्यामध्ये लसूण, अद्रक, कोथिंबीरची पेस्ट टाकून घेऊया. साधारण तीन चमचे टाकायचे आहे तुम्हाला ती. त्याला पण छान असं लाल होईपर्यंत तळायचं आहे. छान प्रकारे असं लालसर झालेलं आहे. त्यामध्ये आपण टाकून घेऊया ही डाळ्याचं मी बारीक केलेलं पीठ आहे, साधारण ते पण तुम्हाला तीन चार चमचे टाकायचं आहे. आणि त्याला असं मस्त या तेलामध्ये असं परतून घ्यायचं आहे, कारण छान प्रकारे ते भाजलं जातं आणि ते कच्चं कच्चं असं भाजीत लागत नाही. आणि त्यामध्ये आता टाकून घेऊया आपण हे केलेली माशाच्या तोंडाचं मॅग्नेट केलेलं आहे, ते मस्त असं हलवून घ्यायचं आहे. दोन मिनिटं फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपण हे गरम केलेलं पाणी टाकणार आहोत. तुम्ही पाहू शकता साधारण मी पाच मिनिटं त्याला शिजू दिलेलं आहे आणि मस्त अशी मच्छी शिजलेली आहे. जास्त वेळ लागत नाही त्याला शिजायला, त्यामुळे पाचच मिनिटं त्याला उकळी येईपर्यंतच ठेवायचं आहे. मस्त अशी तरी आलेली आहे, वास पण खूप सुंदर येत आहे. ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे, मस्तच दिसत आहे. त्यावर टाकूया थोडीशी कोथिंबीरी. ही भाजी खाण्यासाठी छान होते. तेल टाकताना कमीच टाका, कारण मच्छीच्या हे जे तोंड असतात त्याला थोडंसं तेल सुटतं. तुम्हाला जर माझी मच्छीच्या या मुंडक्याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.